नमस्कार, आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे गव्हाची लापशी, तेही कुकरमध्ये कशी बनवायची ते. चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथे कुकर गरम करून त्याच्यामध्ये 2 चमचे इतकं साजूक तूप घालून घेतलेलं आहे. हलकंसं मेल्ट झाले की त्याच्यामध्ये 1 वाटी गव्हाचा भरडा जो आहे तो घालून घ्यायचा आहे आणि छान 2 ते 3 मिनिट असंच परतून घ्यायचं आहे, जोपर्यंत भरड्याचा कलर जो आहे तो हलकासा चेंज होत नाही. ही प्रोसेस जी आहे ती सर्व मीडियम गॅसवरतीच करून घ्यायची आहे. अगदी 10 ते 15 मिनिटात ही लापशी तयार होते. त्याच्यासाठी आपण कुकरमध्ये बनवतोय. या पद्धतीने पाहू शकता कलर जो आहे तो चेंज झालेला आहे. आणि आता आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत 2 ग्लास इतकं पाणी, तेही गरम करून घेतलेलं आहे, ते ॲड केलेलं आहे. आणि आता हे सगळं आपण एकदा एकत्र करून घेऊया आणि झाकण लावून एक शिट्टी काढून घेऊया मीडियम गॅसवर. इथे पाहू शकता एक शिट्टी झालेली आहे आणि कुकर थंड होते तोपर्यंत आपण तडका पॅनमध्ये 1 चमचाभर साजूक तूप घालून घेऊया आणि त्याच्यामध्ये आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घालून घेऊया. ते हलकेसे शॅलो फ्राय करून घेऊया. मी इथे काजू आणि बदाम वापरलेला आहे. तो तुम्हाला जर आणखी ड्रायफ्रूट्स वापरायचे असतील तर तुम्ही या ठिकाणी वापरू शकता, अदरवाईज स्किप देखील करू शकता. हे देखील छान गोल्डन ब्राऊन कलरवरती आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचे आहे. तोपर्यंत आपला कुकर जो आहे तो थंड झालेला आहे आणि पाहू शकता जे गव्हाचे दाणे आहेत ते अगदी फुललेत, शिजलेत. पाहू शकता एका शिट्टीमध्येच झालेले आहेत. इथे मी 1 वाटी गव्हाचा भरडा वापरलेला आहे, तर त्याच प्रमाणामध्ये 1 वाटी मी गूळ देखील घेतलेला आहे. आता हे सगळं आपण एकत्र करून घेऊया या पद्धतीने. गूळ जो आहे तो किसून घेतला तर पटकन मेल्ट होतो. त्याचबरोबर इथे मी त्याच्यामध्ये जायफळ पावडर अर्धा चमचा आणि वेलदोड्याची पावडर अर्धा चमचा घालून घेतलेली आहे आणि हे देखील सगळं एकत्र करून घेऊया.
अर्धा चमचा.
आणि 1-2 मिनटं कुकरचं झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे. इथे 2 मिनिटं झालेली आहेत आणि आता आपण झाकण काढूया. पाहू शकता की गव्हाची जी लापशी आहे ती अतिशय छान फुलली आहे, शिजली आहे. आणि आता आपण त्याच्यामध्ये जे शॅलो फ्राय केलेले ड्रायफ्रूट्स आहेत ते ॲड करून छान एकत्र करून घेऊया. अगदी 15 मिनिटात इथे आपली लापशी तयार झालेली आहे. रेसिपी जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते तुम्हाला अशा छानशा रेसिपीमध्ये.